मंडळी, आजची जी रेसिपी आहे ती खूप चविष्ट तर आहेच, पण अतिशय पौष्टिक सुद्धा आहे. आणि स्पेशली आजची रेसिपी त्यांच्यासाठी आहे ज्यांना वजन कमी करायचं आहे पण चविष्ट खायचं सुद्धा आहे. आज मी बनवत आहे क्रिस्पी कुरकुरीत असे मुगाचे डोसे. चला तर मग सुरू करूया. हे मुगाचे डोसे बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत मुगाचे स्प्राउट्स. मूग रात्री भिजत घातलेले होते आणि आता दिवसा तीन ते चार वाजता मी ही रेसिपी बनवत आहे आणि एवढ्या वेळामध्ये मुगाला मस्त मोड आलेले आहे. कुठल्याही कडधान्याला मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हे डोसे बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप एवढे हे मुगाचे स्प्राउट्स घेतले आहे. त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसणच्या पाकळ्या घातल्यात. तीन ते चार मिरच्या घातल्यात, हिरव्या मिरच्या. आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. पाणी न घालता हे मिक्सरला फिरून घ्यायचं. बघा, आपण बिलकुलही पाणी नाही घातलंय त्यामुळे हे व्यवस्थित बारीक नाही झालेलं आहे. पण पहिलेच पाणी घालाल तर मूग जे आहे ते व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून आपण पाणी घातलं नाही. आता यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालत आहे. थोडे कोथिंबीरच्या ज्या फांद्या असतात कोवळ्यावाल्या त्यासुद्धा घेतल्यात मी. आणि एक कप इथे मी पालक घालत आहे. पालक बिलकुल ऑप्शनल आहे घालणं, पण हा डोसा अतिशय पौष्टिक अजून बनवायचा होता म्हणून मी यामध्ये पालक घातलं. सोबतच तीन टेबलस्पून इथे बेसन घालायचं बाइंडिंगसाठी आणि क्रिस्पीपणा जास्त येतो बेसनामुळे. आणि दोन टेबलस्पून इथे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा घालू शकता दोन टेबलस्पून. आता यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आहे आणि परत मिक्सरला फिरून घ्यायचं. तसं इथे एक कप पाणी मी टोटल घेतलं होतं. पहिले अर्धा कप पाणी घालूनच मी मिक्सरला छान फिरून घेतलं. हे थोडं बारीक झालं. आता उरलेलं अर्धा कप पाणी परत घालायचं. परत मिक्सरला एकदम स्मूथ अशी पेस्ट म्हणजे याची बॅटर तयार करून घ्यायचं. तर बघा, मिक्सरला फिरवल्यावर असं स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. हाताला तुम्हाला फील करून दाखवते. अतिशय स्मूथ असं हे बॅटर तयार झालंय. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा अशीच हवं आहे, एकदम पातळही नको आणि एकदम घट्टही नको. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि बॅटर परत मिक्स करून घ्यायचं. तीन ते चार मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनला हे सतत असं फिरवत राहायचं, जेणेकरून यामध्ये एअर इन्कॉर्पोरेट होईल आणि हे बॅटर नॅचरली इनो किंवा सोडा न घालता हलकं होईल. तर बघा, तीन ते चार मिनिटं मी फिरवून घेतल्यानंतर हे बॅटर छान हलकं झालंय. आता याचे डोसे बनवायला घेऊया. यामध्ये स्टफिंग न करताही तुम्ही डोसे डायरेक्टली बनवू शकता, पण मी यामध्ये स्टफिंग करणार आहे, म्हणजे अजून याला हेल्दी बनवणार आहे. स्टफिंगसाठी मी इथे एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलाय, दोन टोमॅटो ज्याचं सीड मी काढून घेतलं होतं, पल्प आणि सीड ते घेतलेत बारीक चॉप करून, किसून गाजर घेतलाय एक, बारीक चिरलेला कोथिंबीर, यामध्ये सीझनिंग टाकायचंय, एक चम्मच चिली फ्लेक्स घातले, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता, आणि एक चम्मच ऑरिगॅनो घातलाय. चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेला बीट सुद्धा मी इथे घालत आहे. तुम्ही यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या कुठल्याही बारीक चॉप करून घालू शकता.
यामध्ये तुम्ही बॉइल्ड कॉर्न किंवा मटरसुद्धा घालू शकता, पनीरचे क्यूब्स घालू शकता, बारीक चिरलेली पत्ताकोबी किंवा ब्रॉकलीसुद्धा घालू शकता. आपल्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या यामध्ये चॉप करून घालू शकता. तर इथे स्टफिंग तयार झालं आहे. आता डोसे करायला घेऊया. डोसा तवा गरम करून घेतलाय, त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं ब्रशने किंवा स्प्रेड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित तापलं, तवा व्यवस्थित तापला की ओल्या कापडाने तवा पुसून घ्यायचा, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी व्हायला हवं. नंतर डोस्याचं बॅटर छान एकदा फिरून घ्यायचं आणि एक चम्मच डोस्याचं बॅटर घेऊन तव्यामध्ये असं टाकायचं आणि हलक्या हाताने डोसा अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचा. डोसाचं बॅटर तव्यावर स्प्रेड करताना गॅस एकदम लो फ्लेमवरच ठेवायचा. लो फ्लेमवर डोसा छान स्प्रेड करून झाला की नंतर मीडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि डोसा मग मस्त क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता डोसा मस्त स्प्रेड झालाय. वरून मी तेल परत स्प्रेड केलेलं आहे. तुम्ही इथे बटर सुद्धा लावून घेऊ शकता डोस्याला, त्याने पण खूप छान चव येते. एक दोन मिनिटं मीडियम फ्लेमवर डोसा शेकला की यामध्ये तयार केलेलं जो स्टफिंग आहे ते छान पसरून घ्यायचं. स्टफिंग पसरल्यानंतर त्याला थोडंसं दाबून घ्यायचं डोस्यावर, जेणेकरून ते बाहेर पडणार नाही. आता यामध्ये मी चीज टाकत आहे किसून. तुम्ही इथे पनीर सुद्धा किसून टाकू शकता. जर चीज आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण चीज टाकल्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात, म्हणून मी इथे चीज असं किसून टाकलं आहे. चीज टाकल्यानंतर आता बघा डोसा आपोआपच तव्यावरून सुटायला लागलेला आहे. याच्या साईड्स ज्या आहेत त्या लूज करून घ्यायच्या आणि डोसा आता फोल्ड करून घ्यायचा. खालून मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि कलर सुद्धा मस्त आलेला आहे. तुम्ही असा रोल करून खाऊ शकता किंवा साधा फोल्ड करून सुद्धा खाऊ शकता किंवा असं मधून कट करून खायला इझी होते म्हणून मी अशा मध्ये कट मारले आहे, हातात पकडून खाता येते. तर अशा प्रकारे हा पौष्टिक असा डोसा तयार झालेला आहे. ब्रेकफास्टमध्ये खा, लंचमध्ये खा, डिनरमध्ये खा, कधीही खाल्ला तरी अतिशय पौष्टिक आहे. डब्याला सुद्धा नेऊ शकता. जर तुम्ही डायटिंग करत असाल तर तुमच्यासाठी हा डोसा अतिशय उपयुक्त आहे, कारण स्प्राउट्सनी वजन लवकर कमी होतं. तर हा डोसा तुम्ही नक्की करून बघा. खरंच सांगते, हा डोसा आठवड्यातून तीन वेळेस खाऊन माझं वजन बरंच कमी झालंय, मला तर फायदा झाला. तुम्ही सुद्धा हा डोसा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.